नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. समाजातील प्रत्येक घटक आरोग्यदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. शिरोळ येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत आरोग्य शिबिर संपन्न. ग्रामीण पातळीवर आरोग्य सेवा पोहोचवणं ही काळाची गरज आहे. समाजातील प्रत्येक घटक आरोग्यदृष्ट्या सक्षम झाला तरच खरी नारी सशक्तीकरणाची व कुटुंब सुदृढतेची संकल्पना यशस्वी होईल. आरोग्य संस्थांनी दिलेली विविध शिबिरे उत्साहानं राबवून जनतेपर्यंत सेवा पोहोचवावी, तसेच शालेय स्तरांवर दंत व नेत्र तपासणी शिबिरे घेऊन बालपणीच आरोग्यदायी सवयींचा पाया घालावा, असं प्रतिपादन शिरोळे तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केलं. आज गुरुवारी ग्रामीण रुग्णालय शिरोळ येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ते बोलत होते. विविध भागातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तपासणी शिबिर पार पडलं. यामध्ये महिलांच्या आरोग्य तपासण्या, रक्तदाब, मधुमेह, हिमोग्लोबिन तसेच माता व बाल आरोग्याशी निगडीत तपासण्या करण्यात आल्या. अनेक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला व आपली सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केली. शिबिराच्या निमित्तानं अपंग विद्यार्थ्यांना वयाचे दाखले आमदार डॉक्टर यड्रावकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यामुळे लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आलाय. ग्रामीण रुग्णालय व आरोग्य खात्याकडून सामाजिक जबाबदारीतून राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमामुळे शिरोळ तालुक्यातील नागरिकांना मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध झाल्या. सदरच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामीण रुग्णालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी उत्साहानं सहभागी झाले होते. या शिबिरामुळे आरोग्यदायी कुटुंब सशक्त समाज या संकल्पनेची जाणीव प्रभावीपणे जनमानसात पोहोचली. नारी सशक्तीकरणाबरोबरच संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्य संवर्धनासाठी अशा शिबिरांची सतत गरज असल्याचं मत तालुका आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर यांनी केलं. यावेळी शिरोळच्या वैद्यकीय अधिकारी भाग्यरेखा पाटील यांच्यासह आरोग्य केंद्रातील वैद्यकीय कर्मचारी व शिरोळ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.